शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, पुरवण्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 13, पृष्ठ क्रमांक 14, गृह विभागाबद्दल बोलत असताना आज संपूर्ण देशामध्ये दरोडा असतील, चोऱ्या असतील, याच्यापेक्षा सायबर गुन्ह्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालले. काही किरकोळ स्वरूपाचे गुन्हे पोलीस ठाण्यात सायबरचे होत असतात, परंतु ते नक्की नोंदवायचे कुठे, त्याचं रजिस्टरमध्ये कुठे नोंद करायची, यासारख्या बऱ्याचशा गोष्टी ग्रामीण भागातील लोकांना माहिती नसतात. अशा गुन्ह्यांचा तपास सायबर अधिनियमनुसार पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याने करावा असं नमूद आहे. परंतु गुन्ह्याची व्याप्ती पाहता राज्यातील महानगर वगळता ग्रामीण भागातील पोलीस ठाण्यात एकच पोलीस निरीक्षक असतो आणि त्यामुळे अशा गुन्ह्यांच्या तपासाकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत असतं. त्यामुळे माझी या निमित्ताने मागणी आहे की आपली जी PSI रिक्रुटमेंटची जो नियम आहे तो जुना आहे. नव्या नियमाप्रमाणे आपल्याला कॉम्प्युटर इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर जे सायबर गुन्ह्यामध्ये तज्ज्ञ लोक आहेत अशांची जर नेमणूक यामध्ये केली आणि हे सायबर गुन्ह्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये ACमध्ये बसून कोलकात्यासारख्या एका गावातून हे एका क्षणात गहाळ होत असतात. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे की ह्या तपासासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस ठाण्यात एक सायबर एक्सपर्टची भरती केली जावी, जेणेकरून सायबर फ्रॉडच्या गुन्ह्याची तात्काळ तपास होऊन हे गुन्हे पकडण्यास मदत होईल. अनेक वेळा एका मिनिटामध्ये 9-9 अकाउंटमधून हे पैसे ट्रान्सफर केले जातात. आमच्याकडे सातत्याने हे प्रकार घडले जात आहेत. मागे एक असा प्रकार लगेचच्या लगेच लक्षात आल्यानंतर तिथले DSP त्या का वेळचे मोहित कुमार गर्ग साहेबांनी ताबडतोब कलकत्त्याच्या त्या ब्रँचमध्ये ते पैसे ब्लॉक केले, परंतु आजपर्यंत 3 वर्ष झाले त्या व्यक्तीला ते पैसे मिळू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या सायबर क्राईमकडे आपण जास्तीचं लक्ष देणं गरजेचं आहे. आताच्या पुरवण्या मागण्यामध्ये फक्त 5 कोटीचा निधी या सायबर क्राईमसाठी दिलेला आहे. हा निधी वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात होईल. याच पद्धतीने CCTVची देखील वेगवेगळ्या गावामध्ये, विशेषतः नगरपालिका, महानगरपालिका सोडून जी मोठी शहर आहे, छोटी गावं आहेत आणि मोठी गावं आहेत, अशा गावांमध्ये CCTVची देखील बसवण्याची पूर्तता होणं गरजेची आहे. याहीसाठी 10 कोटीचा निधी दिला, त्याबद्दल सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. कृषी विभागाची बाब क्रमांक 42वर बोलत असताना कोकणामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा खूप मोठ्या प्रमाणात तडाखा बसलेला आहे. भात असेल, आंबा पीक असेल, या सगळ्या पिकाला खूप मोठं नुकसान झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून याची नुकसान भरपाई देण्याबाबतचा विचार देखील शासनाने होणं गरजेचं आहे. या अतिरिक्त पावसामुळे पर्यटनाचं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही परिस्थिती लक्षात घेता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत व विमा भरपाई देणं आवश्यक आहे. याबाबत देखील ठोस निर्णय होणं गरजेचं. आपल्या कोकण कृषी विद्यापीठामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 विद्यापीठं आहेत ॲग्रिकल्चरची आणि आज आपल्याकडे माहिती आहे की तज्ज्ञ प्राध्यापक मंडळी मिळत नाही. त्यांचं वयोमर्यादा रिटायरमेंटची 62 वर्ष होती, परंतु मधल्या काळात ती 65 वर्ष करण्याच्या ह्याच्यात कुठं काय फिसकटलं मला माहीत नाही, ती 60 वर करण्यात आली. तर माझी आजच्या ह्या निमित्ताने मागणी आहे सरकारके की 60ची 62 करण्यात यावी, जेणेकरून तज्ज्ञ प्राध्यापक मंडळी रिसर्चपासून सगळ्या गोष्टीसाठी तिथं उपलब्ध होत आहे. आपल्याला माहिती आहे की फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा अन्य व्यावसायिक कोर्स असेल, ते ह्या कोर्ससाठी 12वी परीक्षेमध्ये कुठच्याही मार्काची अट नाही. परंतु ॲग्रिकल्चरच्या BSc अभ्यासक्रमासाठी किंवा अन्य अभ्यासक्रमासाठी आज 50% 12वीला मार्क मिळालेच पाहिजेत ही आपण अट घातलेली. मला असं वाटतं की इतर ठिकाणी जर 50%ची अट नाही आणि आपलं मेरिट तर CATच्या धर्तीवर जर होत असेल तर 50%ची अट घालून शेतकऱ्यांच्या मुलांचं नुकसान आपण का करतोय? कारण शेवटी मेरिटवरच CATच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. या संबंधीचा प्रस्ताव कृषी मंत्री आता इथं नाहीत, परंतु आम्ही दिला होता. MCRने हा प्रस्ताव दिला होता. कृषी मंत्र्यांनी मिटिंग घेऊन स्पेशल केस म्हणून हा निर्णय घ्यायला सांगितलं होतं, परंतु सचिव मंत्रालयात कुठं अडकला आणि कशामुळे ही हा थांबला हे देखील माहिती नाही. त्यामुळे त्या बाबतीतलाही विचार होणं गरजेचं आहे. AIच्या माध्यमातून आत्ताच जे खोतकर साहेबांनी सांगितलं की टेक्नॉलॉजी आपल्याला सर्वदूर नेण्याची गरज आहे. 500 कोटी रुपये यावर्षी शासनानं दिलं. माझी आपली आग्रहाची अध्यक्ष महोदय विनंती आहे की हा अभ्यासक्रम पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी MScच्या माध्यमातून जर ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये आपण चालू करू शकलो तर खूप चांगल्या पद्धतीचा फायदा त्या AIच्या तंत्रज्ञानाचा सर्वदूर होऊ शकेल. प्रधानमंत्री पीक विमा, फळपीक विमा योजनेअंतर्गत देखील अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामुळे अडचणी येतात. आज सातबारावरील सर्व खातेदारांची संमतीपत्र जोडण्याची अट आहे. आमच्याकडे कोकणात जर विचार केला तर एका उतार्यावर 30-30 नावं असतात. प्रत्येकाचं संमतीपत्र घ्यायचं आणि तिथपर्यंत जायचं तर त्याला कुठचाही विम्याचा फायदा होत नाही. जसं आत्ताच सांगितलं की टिगरचे अडचणी येतात आणि ह्या टिगरच्या माध्यमातून फक्त हाय टेम्परेचर एवढंच गृहीत धरलं जातं, परंतु कोकणात लागणारा वणवा असेल, कोकणात लागणारा अतिवृष्टी असेल, ह्याचा देखील विम्यामध्ये जर आपण विचार केला तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीनं होतो. आज फार्मर ID मिळण्यासाठी खूप वेळ जातो. हा फार्मर ID मिळत नसल्यामुळे फार्मर ID मिळत नसल्यामुळे जे ट्रॅक्टर्स आहेत किंवा कृषीची जी जी यंत्र आहेत त्यांना ॲप्लिकेशन करण्याची आता आजची लास्ट दिवस आहे, परंतु हा ID न मिळाल्यामुळे अनेक शेतकरी या योजनेमध्ये वंचित राहणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की तातडीने हे फार्मर ID देण्याबाबतचे तहसीलदारांना सूचना आपण करणं खूप गरजेचं आहे. ऊर्जा क्षेत्रामध्ये विभागाबद्दल बोलत असताना एवढंच सांगेन की मधल्या काळात 3200 कोटी रुपयाचा निधी खास कोकणासाठी अतिवृष्टी आणि वादळासाठी मंजूर केला अशा गोष्टी आमच्या कानावर येत होत्या, परंतु आज ह्या पद्धतीने कुठेही विद्युत वाहिनी अंडरग्राऊंड करण्याबाबतचं धोरण कुठेही दिसत नाही. चिपळूण शहर असं आहे की कायम वारंवार पुराने वेढलेलं शहर असतं. जर ते अंडरग्राऊंड वायर लाईन केबल निश्चित केल्या तर तिथल्या व्यापाऱ्यांना देखील फायदा आहे, लोकांचा देखील फायदा आहे, कारण आज शहरात जवळजवळ 8-8 तास लाईट जात असते आणि मग त्यामुळे अनेक लोकांना त्या माध्यमातून खूप अडचणींना तोंड द्यावं लागत असतं. परवाच एक घटना घडली, आमच्या इथं कोलेखाजन म्हणून गाव आहे, तिथे एक शेतकऱ्याच्या 6 म्हशी विजेच्या तारामुळे मृत्युमुखी पडल्या. आता या विजेच्या तारा म्हणजे वीज मंडळाची खऱ्या अर्थाने ही चूक होती, परंतु नुकसान देताना त्या म्हशी 1.5 लाखाची एक म्हैस होती, 7.5 लाखाचं नुकसान झालं, पण नुकसान देताना 30,000ची एक म्हैस धरली गेली. माझी आपल्याद्वारे आग्रहाची विनंती आहे की 30,000 ही दुभत्या म्हैशीची किंमत नसून किमान 1.5 लाख धरण्यात यावं किंवा शासनाचा जो नियम आहे त्याप्रमाणे 90,000 किंमत करण्यात यावं, म्हणजे त्याचा उपयोग होईल. आज कोकणामध्ये अनेक गावामध्ये अदानी पॉवर कंपनीकडून बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटरबाबत लोकांमध्ये अनेक संभ्रम आहे.
बसा. कुठे साहेब
लोकांना असं वाटतं की हे स्मार्ट मीटर जर आपण बसवले तर लाईट बिल दुप्पट येणार आहे आणि जर लाईट बिल दुप्पट येणार असेल तर त्या समस्येला आपल्याला तोंड देणं खूप अवघड जाणार आहे. त्यामुळे याबाबतचं स्पष्ट आणि चांगले मीटर बसवण्याबाबतचा देखील विचार होणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या बाबतीत बोलताना आपल्याला नैसर्गिक आपत्तीमुळे देखील जे नुकसान होतं त्यामध्ये देखील सोलर पॅनल धरली जात नाहीत. तर माझी आग्रहाची विनंती आहे की सोलर पॅनलचा देखील या वादळ वाऱ्याच्या नुकसानीमध्ये त्याचा समाविष्ट करावा आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी सोलर पंपांना 350 तरी पंप किमान मंजूर करण्याचा जर आपण कोटा मंजूर केला तर खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. स्मार्ट प्रकल्पांचं राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रक्रिया प्रकल्प साकार होत आहेत, मात्र ट्रान्सफॉर्मरचा सिक्युरिटी डिपॉझिट 5 लाखापर्यंत जात आहे. सदरचं डिपॉझिट हे वैयक्तिक खाजगी लेवलला भरल्याला सांगायला जातं, तर ते शासनाच्या माध्यमातून जर भरलं तर खूप चांगला त्याचाही उपयोग होईल. कामगार क्षेत्राशी निगडीत आमची अनेक वेळा मागणी झालेली आहे की रत्नागिरी तालुक्याला ESI hospital मंजूर करावे. सुदैवाने हे हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे, परंतु हॉस्पिटलचं अजून काम चालू नाही. माझी अशी आग्रहाची मागणी आहे की लोटे हा केमिकल झोन आहे, तर हे हॉस्पिटल जिल्ह्याच्या ठिकाणी होण्यापेक्षा जर लोट्यामध्ये ते हॉस्पिटल झालं तर अनेक कामगारांचा त्या माध्यमातून त्याचा देखील उपयोग या माध्यमातून केला जाईल. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या पुरवणी मागण्यामध्ये वाईन उद्योगाला देखील चालना देण्याचं धोरण या शासनाने केलेलं, जवळपास 36 कोटीचा निधी त्या करताय. माझी आपली आग्रहाची विनंती आहे अध्यक्ष महोदय की वाईन हा नुसता ग्रेपची वाईन निर्मितीपुरता मर्यादित न ठेवता आज आम्ही कोकणामध्ये आंबा असेल, फणस असेल, नारळ असेल, जांभूळ असेल किंवा करवंद असेल यासारख्या फळामधून डॉक्टर काकोडकर सरांच्या मार्गदर्शनाखाली छोटे छोटे वायनरीचे उद्योग निर्माण करतो. परंतु वाईनमध्ये ग्रेपची वाईन निर्माण करायला एक्साईज ड्युटीपासून सगळ्या सुविधा ग्रेपच्या वाईनला आहेत, आम्हाला त्याच्याबद्दल काही हरकत नाही. परंतु जर आम्ही कोकणात हे प्रयोग करत असू तर ह्यामध्ये कोकणातल्या फणसापासून असेल किंवा आंब्यापासून असेल जी वाईन निर्माण होते त्याला देखील त्याच सुविधा देण्याचं आग्रही मागणी या निमित्ताने आपल्यासमोर करतो. आणि वाईनला जर दारूमधून वगळता आलं आणि फूड प्रोसेसिंगच्या निगडीत जर आपल्याला त्या माध्यमातून करता आलं तर त्याचाही उपयोग आम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलायला वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि अनेक गोष्टी दुसऱ्याही आहेत की मत्स्यशेतीबद्दल बोलत असताना मत्स्यशेतीला कृषीचा दर्जा देण्याचं काम मत्स्यमंत्री आता इथं नाहीत, नितेशजी राणे साहेबांनी केला, पण कृषीचा दर्जा दिल्यानंतर नक्की फायदे काय हे लोकांना आपल्याला पटवून द्यावं लागेल. त्याचबरोबरीने गोड्या पाण्यातल्या मत्स्यशेतीला देखील चालना देण्याचं काम आपल्याला या माध्यमातून करावं लागेल. वेटरनरीचे डॉक्टर देखील गावागावामध्ये नाहीत. पूर्वी ते डॉक्टर गावाच्या ठिकाणी होते, LSS सारखे छोट्या कोर्स केलेले तिथं असायचे, तर वेटरनरीच्या सुविधा देखील त्या माध्यमातून कराव्यात. दूध संकलन केंद्र अनेक ठिकाणची आमची बंद होतं, तर शासकीय दूध संकलन केंद्र चालू करण्याबाबतची ठोस अशी भूमिका घ्यावी, एवढीच आग्रहाची मागणी आपल्यासमोर करतो आणि बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.